नमस्कार. अधोक्षज आणि इंदूने गोपाळचा अपमान केल्यामुळे गोपाळच्या तळपायाची आग मस्तकात झेललेली असते. त्यामुळे गोपाळ स्वतःशीच बोलत असतो, इंद्रायणी, आज तुझी एवढी हिंमत झाली की तू माझा अपमान केलास. इंद्रायणी, मी तुला सोडणार नाही, याचा बदला तर मी घेणारच. आधीच तू मला फसवलंस, आधीच तू माझा अपमान केलायस आणि त्याच्यात स्वतःच्या नवऱ्याला आणून तू जे काही मला बोललीस त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. इंद्रायणी, आता तू बघ तुझ्या आयुष्याची कशी माती करतो ते. हा गोपाळ दिग्रसकर जो त्याच्याशी चांगला त्याच्याशी चांगला आणि जो त्याच्याशी वाईटात शिरला त्याची मात्र पूर्णपणे वाट लावल्याशिवाय गप्प राहत नाही. आता हा गोपाळ दिग्रसकर एकेकाला त्याची लायकी दाखवणारच, त्याशिवाय गोपाळ दिग्रसकर शांत बसणार नाही म्हणजे नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठमोठ्यानी मोठ्या बाई ओरडत असतात. त्या म्हणत असतात, व्यंकट भाऊजी स्वतःला खूपच शहाणे समजतात, प्रत्येक वेळेला स्वतःला जे पाहिजे तसंच वागतात. तेवढ्यात तिथे इंदू आणि अधोक्ष झालेले असतात. त्यावेळेला इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई काय झालंय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, आता हे सुद्धा मी तुला सांगायचं? आणि मी तुला का सांगायचं? मी काही तुला प्रत्येक गोष्ट सांगण्यास जबाबदार आहे का? नाही तसं असेल तर सांग ग बाई, नाहीतरी व्यंकट भाऊजी सारखं म्हणतात की हे घर तुझं, हे घर तुझं, या घराची मालकीन तू, आम्ही तर या घरात भाडोत्रीच राहतोय ना. नाही नाही, तू म्हणशील ना तसं सर्व मी करायला तयार आहे, तू सांग बाई काय करू ते. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई असं का बोलताय? मी तुम्हाला असं बोलले तरी का? मोठ्या बाई आता तुम्ही ओरडत होतात म्हणून मी फक्त विचारलं, तुम्हाला काही त्रास होतोय का? तसं जर का असेल तर प्लीज सांगा ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं, काय चाललंय तुमचं आणि गेला कुठे होतात तुम्ही? तेवढ्यात व्यंकू महाराज, शकुंतलाबाई सगळेजण तिथे आलेले असतात. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं कुठे होतीस तू, किती वाट बघत होतो. तेव्हा इंदू आणि अधोक्षज काही बोलणार तेवढ्यात गोपाळ मोठ्याने बोलतो, मी सांगतो ना, इंद्रायणी सोपानवाडीकर आणि अधोक्षज दिग्रसकर कुठे होते ते? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे तू सांग, काहीच हरकत नाही, पण बाळा आता इंद्रायणी सोपानवाडीकर नाही तर इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर झालीये, हे विसरू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, कसं विसरणार, माझ्याच वडिलांनी तिला लग्नाला तर उभं केलं, ही गोष्ट तर मी विसरूच शकत नाही. लहानपणापासून माझ्या आयुष्यातून आनंद हिरावून घेणं हे तर माझ्या वडिलांचं पहिलं कर्तव्य आहे.
तेव्हा व्यंकू महाराज चकित पडतात. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, बस झाला गोपाळ, तुला किती वेळा सांगितलं व्यंकू महाराजांशी बोलताना नीट बोलत जा म्हणून, तरी सुद्धा तू नीट बोलत नाहीस. गोपाळ, तू जे काही वागतोस ते चुकीचं वागतोस आणि मला या गोष्टीचा त्रास होतो गोपाळ. किती वेळा सांगायचं तुला, जरा तरी सुधार सुधार, पण नाही, तू मात्र सुधारतच नाहीस. मला तर आता तुझं वागणंच कळत नाही गोपाळ. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतोय, इंद्रायणी, तू नाही मला सांगायचा मी कसं वागायचं आणि कसं नाही ते. तू माझ्या वागण्यावरती अजिबात बोट ठेवू नकोस आणि मला तुझं वागणं अजिबात शिकायचं नाही. मुळात जी लोक प्रेम करतात आणि प्रेम केल्यानंतर त्या मुलांना फसवतात त्यांच्याशी बोलण्यात मला इंटरेस्ट नाही. तेव्हा मोठ्या बाई लगेच बोलतात, एक एक मिनिट गोपाळ, तू असं का बोललास? हे बघ गोपाळ, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा उगाच इथे येऊन तमाशा करू नकोस, प्लीज जा. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, का अधोक्षज दिग्रसकर तुमच्या बायकोच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडतील याची तुम्हाला भीती वाटतेय का? का तुमची बायको किती आणि काय लायकीची आहे सर्वांना कळेल याची तुम्हाला भीती वाटते? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, प्लीज गोपाळ दादा हे सर्व थांबव, अरे काय चाललंय तुझं? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ हे बघ स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ काय सांगणार, मीच सांगते ना. खरं सांगू का व्यंकू महाराज, माझं आणि अधोक्षजचं लग्न होण्याआधी गोपाळ आणि माझं एकमेकांवरती मनापासून प्रेम होतं. मला खरं सांगू का, मला गोपाळशी लग्न करायचं होतं, पण गोपाळला मात्र माझ्याशी लग्न करायचं नव्हतं. तर त्याच्या पाठीपाठी धावणाऱ्या, त्याच्या पाठीपाठी करणाऱ्या, त्याची प्रत्येक बाजू ऐकून घेणाऱ्या आणि प्रत्येक बाजूवरती त्याच्याच बाजूवरती ठाम राहणारी त्याला बायको पाहिजे होती आणि मला ते कदापि पटलं नाही. मी त्याला स्पष्टपणे विचारलं होतं आदूशी लग्न करण्याआधी, गोपाळ तू येतोस का, आपण घरच्यांना सांगूया, पण गोपाळचा इगो आडाला. मला खरं तर गोपाळशी लग्न मनापासून करायचं होतं, त्याच्यावरती प्रेम मी मनापासून केलं, पण खरं सांगते अधोक्षज, त्याचा तिरस्कार सुद्धा आज मनापासून करतीये. मला खरंच या माणसाचा खूपच राग आलाय, याच्या वागण्याचा वीट आलाय. कारण जो गोपाळ मी लहानपणी बघितला, ज्या गोपाळला माझ्याबद्दल काळजी होती, ज्या गोपाळला मला लागलं खुपलं तरी सुद्धा त्याच्या डोळ्यात पाणी यायचं, तो गोपाळ मात्र आज खूपच विचित्र वागतोय. तो आज माझ्या डोळ्यातलं पाणी पुसत नाहीये, तर माझ्या डोळ्यात पाणी आणण्यासाठी प्रयत्न करतोय, याचं मला खूप वाईट वाटतं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज गोपाळला बोलतात, गोपाळ मान्य आहे इंदूचं तुझ्यावरती प्रेम होतं, पण तू तिला साथ दिली नाहीस, तू कमी पडलास. गोपाळ, अरे तू स्वतः विचार करायचा होतास ना, तू किती चुकीचं वागतोयस ते. तू जर का विचार केला असतास तर कदाचित ही वेळच आली नसती. गोपाळ, मला तुझ्या वागण्याचा खूपच राग आलाय. मुळात तुझं हे वागणंच मला पटत नाही. कधी कधी तर मला असं वाटतं की बस गोपाळ, आता सर्वच संपलं. आता तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही गोपाळ. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि मला आता ऐकण्यात इंटरेस्ट सुद्धा नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडचिड करत असतो. गोपाळला खूपच राग आलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषय समाप्त करा. आता काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. मी एकेकाला त्याची लायकी दाखवणार म्हणजे दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज गोपाळच्या सणसणीत कानाखाली मारतात आणि गोपाळला म्हणतात, चल निघ, तुझी या घराला काही एक गरज नाही. मुळात तू या घरातच राहायचं नाहीस गोपाळ, चल निघ. तेव्हा मात्र गोपाळ चांगला चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, बस झालं व्यंकू महाराज, माझ्यावरती ज्या पद्धतीने आवाज चढवताय ना तोच आवाज जर का तेव्हाच चढवला असता तर कदाचित तुमचा मुलगा तुमच्यापासून लांब गेला नसता. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मला काही एक फरक पडत नाही, माझा मुलगा माझ्यापासून लांब गेला याचं मला आज अजिबात वाईट वाटत नाही. त्याच वेळेला शकुंतलाबाई पुढे होतात आणि शकुंतलाबाई गोपाळच्या सणसणीत कानाखाली आणतात आणि गोपाळला म्हणतात, गोपाळ चुकतोयस तू, मुळात तुझं वागणं चुकीचं आहे गोपाळ. तू कधी स्वतःला नीट समजून घेशील देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, आज तू माझ्या मनातून सुद्धा उतरलास. इंदूवरती प्रेम केलास ना गोपाळ, खरं सांग, मग त्या प्रेमाला जागता आलं नाही, त्या प्रेमाचा आहे तसा स्वीकार करता आला नाही, उलट आपल्याच प्रेमावरती तू आज शिंतोडे उडवतोयस. तुला काहीच कसं वाटत नाही गोपाळ? आज तर मी संपूर्ण हरले गोपाळ, आत्ताच्या आता इथून निघून जा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी गोपाळ दिग्रसकरांच्या वाड्यातून आणि विठूच्या वाडीतून कायमचा निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.